आष्टीच्या डांगर भोपळ्याला तब्बल 5 राज्यात मागणी. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुका हा दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो. या दुष्काळी भागातील जमिनीशी मोठी टक्कर देत आष्टी तालुक्यातील कानडी खुर्द मेहकरी येथील एक महिला शेतकरी मंदाकिनी नानासाहेब गव्हाणे यांनी आपल्या 2 पिढ्यांपासून शेतात पिकवत असलेल्या डांगर भोपळा पिकाला नवी उभारी देऊन नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर केला. सेंद्रिय पद्धतीने शेतात फवारणी करून एकरी 15 टन उत्पादन घेत 8 महिन्यात तब्बल 45 टन डांगर भोपळा आपल्या शेतात पिकवलाय. सध्या आष्टीच्या डांगर भोपळ्याला तब्बल 5 राज्यात मागणी आहे. सेंद्रिय पद्धतीने पिकवलेल्या याचा कुठलाही दुष्परिणाम जाणवत नाही, म्हणून सेंद्रिय पद्धतीने शेती केली जाते अशी माहिती मंदाकिनी नानासाहेब गव्हाणे यांनी दिली आहे. या संपूर्ण प्रयोगाबद्दल मंदाकिनी नानासाहेब गव्हाणे काय म्हणतात ते पाहूया.
नाव जयगुण उस्मान पठाण, राहणार कानडी खुर्द, मुक्काम पोस्ट सराटे वडगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. मी यांच्या असं आज मला शेतीमध्ये कामामध्ये अशी मदत केली का एक दिवशी मला रोजगार नव्हता, तर ते म्हणले मी भोपळा लावलेला आहे, तू भोपळा तोडायला ये. तर मी म्हणलं मी येते. तर मग इथं मी भोपळा तोडण्याला आले मंदाकिनी नानासाहेब गव्हाणे यांच्या इथं. पण मला ती त्यांची भोपळ्याची शेती बघून मला असं उत्पन्न झालं की आपण बी ह्या पद्धतीने काहीतरी शेती करायला पाहिजे का, तर ह्याच्यात आपल्या दुसऱ्या पिकापेक्षा ह्या भोपळ्यामध्ये उत्पन्न जास्त येतं आणि खर्च कमी येतो. ह्याच्यामुळं नानासाहेब मंदा गव्हाणे यांनी मला प्रत्येक वेळेस थोडं थोडं मार्गदर्शन करून आमच्या शेतामध्ये सुद्धा भोपळ्याची लागवड करण्यास सांगितली. ह्याच्यात मला उत्पन्न खर्च कमी पण उत्पन्न जास्त मिळालं, त्याच्यामुळं मी बी ह्या डांगर भोपळ्याच्या शेतीकडे वळाले आहे.